कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुका शेळकेवाडी आनंद फार्म हाऊस येथे एक दिवसाचे धम्म प्रशिक्षण शिबिर संपन्न झाले. यावेळी अमित मेधावी, नितीन नेचकर, सुनील भोसले, प्रभाकर कांबळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि धम्म चळवळ यांच्या पराभवाची कारणे, धम्म चळवळीसमोर येणारी अडथळे व त्यावरील उपाययोजना याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले.
माणसाच्या जीवनामध्ये बदल झाल्याशिवाय समाजामध्ये बदल होऊ शकत नाही आणि माणसामध्ये बदल कधी होणार आहे तर त्याच्या मनामध्ये, त्याच्या विचारांमध्ये, त्याच्या भावनेमध्ये बदल होईल तेव्हा. तर बुद्धांच्या धम्माचा संबंध त्या व्यक्तीच्या विचारांच्या बदलाशी आहे. म्हणून आजच्या शिबिरामध्ये ध्यान साधना घेण्यात आली, संपर्क सराव घेण्यात आला, त्यानंतर बुद्ध आणि बाबासाहेबांच्यावरती एक मार्गदर्शक टॉक देण्यात आलं. त्याचसोबत चित्रकलेसारख्या माध्यमातून धम्माविषयी श्रद्धा उत्पन्न करण्याचा एक नवीन उपक्रम या ठिकाणी घेण्यात आला. त्याचसोबत विविध भागातून आलेल्या लोकांच्या एकमेकांशी ओळखी होऊन वेगवेगळ्या भागामध्ये काय चालतं त्यातून एकमेकांना प्रेरणा मिळेल अशा प्रकारचेही उपक्रम या ठिकाणी घेण्यात आले. धम्माची आज व्यक्तीला जितकी गरज आहे तितकी समाजालाही गरज आहे आणि समाजामध्ये जर एक सुसंस्कृत पिढी आपल्याला बघायची असेल, आईवडिलांचा सांभाळ करणारी पिढी, एकमेकांची काळजी घेणारी पिढी जर बघायची असेल तर बुद्धांचा विचार समाजापर्यंत रुजवणं ही काळाची गरज आहे. पण धम्म रुजवणं इतकं सोपं नाही आहे. त्याला व्यक्ती प्रशिक्षित पाहिजे, त्याच्याकडे त्या क्षमता पाहिजेत आणि त्या क्षमता उत्पन्न होण्यासाठी त्यानं धम्माच्या संपर्कात आलं पाहिजे. म्हणून अगदी सोप्या पद्धतीनं आज धम्म पोचवण्याचा प्रयत्न केला आहे. इथून पुढेही अशाच प्रकारे सोपी शिबिरं आणि पुढं भविष्यामध्ये काही अभ्यास शिबिरंही घेण्याचा आमचा मानस आहे.
तसं बघायला गेलं तरी समाजामध्ये आजही महिलांना दुय्यम स्थानच आहे आणि आत्ता कुठेतरी थोडा थोडा बदल होत आहे. महिला बाहेर येत आहेत आणि महिलांनी असं म्हटलं जातं की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी, तर तिच्या हातात आजही पाळण्याची दोरी आहे आणि ती मुलं घडविते, ती कुटुंब घडविते, समाज घडविते. तर निश्चितपणाने तिनं ह्या शिबिराचा लाभ घ्यावा, जास्तीत जास्त माहिती घ्यावी या शिबिरामधून. आणि एक महिला शिकली तर अखंड कुटुंब शिकलं जातं आहे. दोन घरं घराचं ती उज्ज्वल भविष्य करत असते, दोन घरांचं ती विस्तार करत असते. त्यामुळं तिला शिबिर घेणं हे खूप गरजेचं आहे. आजची काळाची गरज आहे, महिलेनं शिबिर घ्यावे.
एक विद्यार्थी कसा असावा, जो समाजात वावरताना कोणत्या पद्धतीने वावरला पाहिजे व तो कोणत्या विशिष्ट समाजातून आला हे जाणवलं पाहिजे. या उद्देशानं आज मला वाटतं की या शिबिराचा मला खूप लाभ झाला. अमित मेधावी सर असू देत किंवा त्यांची संपूर्ण टीम असू दे, <clears throat> त्यांच्याकडून आम्हाला शिकण्यासारखं बरंच काय काय मिळालं. परत जे नवीन नवीन ज्या ॲक्टिव्हिटीज होत्या त्या कधी आमच्यापर्यंत पोचू शकल्या नव्हत्या, त्या पोचण्यास मिळाल्या. एकंदरीत आनापानसती असू दे किंवा ध्यान साधना असू दे, त्याची जे आम्हाला बेसिक जे नॉलेज होतं ते कधीही नव्हतं, ते आम्हाला आज मिळालं. तर इथून पडून ते ज्ञान घेण्याचा आम्ही प्रयत्न करीन आणि आम्हाला वाटतं की ती टीम आम्हाला पुरेपूर मदत.
सरदार आणि तेजस यांनी आयोजित केलेलं होतं. अतिशय उत्तम प्रकारे दिवसभर इथं ज्ञान देण्यात आलं. यामध्ये माणसाचं सर्वोच्च सुखप्राप्तीसाठी कशाप्रकारे जीवन जगावं माणसानं, यासाठी आदरणीय मेधावी सर आणि त्यांचे सहकारी यांनी आम्हाला इथे उद्बोधन केलेलं आहे. त्याचप्रमाणे चित्रकला स्पर्धा घेतल्या, चित्रकला प्रत्येकाकडून रंगवून घेतली, अनेक वेगवेगळे चंक्रमण आणि इतर काही ॲक्टिव्हिटीज घेतल्या. दिवसभरामध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये इथं आम्हाला धम्माचं शिक्षण मिळालं आणि खरोखरच अतिशय आनंद झाला. अशी शिबिरे वारंवार झाली तर खरोखर सर्व लोकांमध्ये जनजागृती होणारच.
आनंद फार्म हाऊस शेळकेवाडी या ठिकाणी एक दिवसीय धम्म प्रशिक्षण शिबिर आयोजित केलेलं होतं. आम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि या ठिकाणी अमित मेधावी सर, नितीन नेसकर सर, त्यानंतर उदय कांबळे सर आणि सुनील भोसले सर यांनी धम्माबद्दलचं सर्व मार्गदर्शन या ठिकाणी केलं. धम्म म्हणजे काय, धम्माची गरज काय आणि धम्माची चळवळ कशी रुजवावी हे या ठिकाणी सांगण्यात आलं. दिवसभराच्या कार्यक्रमामध्ये निश्चितच अतिशय छान असा उपक्रम त्यांनी राबवला, जेणेकरून धम्माबद्दलची ओढ हे आमच्या मनामध्ये निर्माण झाली. आम्ही दोघेही पतीपत्नी या शिबिरामध्ये सामील झालो आहे. त्याचबरोबर बाकीचे उपासकही या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांनी याच्यामध्ये अतिशय आनंदानं सहभाग घेतला आणि एक चांगलं शिबिर आम्हाला आनंद घेता आला. असं शिबिर परत परत करण्यात यावेत असं मी आयोजकांना विनंती करतो.
मध्ये एक धम्म वाढला पाहिजे, धम्म रुजला पाहिजे, यासाठी गावोगावी धम्मवर्ग चालू करण्याकरता वेगवेगळे प्रयत्न करण्यासाठी आपल्याला करवीर तालुक्याची चळवळ जी आहे ती गतिमान करण्यासाठी आपल्याला एक शिबिराची आवश्यकता होती आणि ते शिबिर आज आपण शेळकेवाडी तालुका करवीर येथे आनंद फार्म हाऊसमध्ये दिवसभर आज संपन्न झाले. आणि यासाठी मला वाटते ऑलमोस्ट 50 उपासिका व उपासक उपस्थित राहिले आणि एक चांगल्या पद्धतीने एक जो प्रतिसाद आहे तो मिळाला. आणि निश्चितपणाने की येणाऱ्या काळात करवीरची ही जरी सुरुवात असेल तरी वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळ्या चळवळी एकत्र येऊन आणि त्याचबरोबर आज उपस्थित असणारे आमचे अभ्यासू व्यक्तिमत्व असतील वेगवेगळ्या संघटनांचे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली तरुण वर्ग निश्चितपणाने या करवीर तालुक्यामध्ये धम्मवाढीसाठी प्रयत्न करेल अशी मी आशा व्यक्त करतो.